सर तो? आज सँड मायनिंग विषय हायकोर्टात ते किती झाले ततूर आज केस आली एक म्हणजे हायकोर्ट वॉज व्हेरी सेटिस्फाईड की सगळी इलिगल सँड मायनिंग असे ते बंद झाले असा सो ते एक एक्सप्रेस केलं हायकोर्टात आणि पिटिशनर असं आणि ते मान्य केले की सगळी इलिगल सँड मायनिंग असं कंट्रोलचे दुसरं आणि असं विषय आला की एक ट्रकान एक पंचान एक परमिट प्रोड्यूस केले आमच्याकडे की परमिट घेतिली आणि भयल्यानं सेंट हाडिल्ली म्हणून तर तातून अशा लक्षात आलं की ते परमिट असा ते ऑथेंटिक असा काय ना ते एक इश्यू झालो असा त्या संबंधी एक आम्ही आता बारीकशी एक इन्क्वयरी करताले आणि फाइंड आउट करताले की हे जी असा परमिट जेणे प्रोड्यूस केल्या ती सारखी असा लिगल असा काय फेक असा ती दुसरी गोष्ट म्हणजे एज फार एज सेंट मायनिंग इज कन्जन एक म्हणजे कॅनॉईस जे आशले पण ते कॅनॉज डिस्ट्रॉय जाऊ ने पिटिशनरचे म्हणणे असा त्याविषयीची माहिती आम्हाला हायकोर्टात जाय आणि केस आता दोन भेटांनी हायकोर्टात पुढे दोघिली असा त्या दोन्ही माहिती है आम्ही हायकोर्टात देतले